नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मी तुमची लाडकी टीचर प्रत्येक वेळी नवनवीन ट्रिक्स घेऊन येत असते आणि आज ही अशी एक जबरदस्त ट्रिक्स तुमच्या समोर आणलेली आहे. तर ती आहे गुणाकार झटकन करण्याची एक सोपी पद्धत. चला तर मग पाहूया, एक उदाहरण बघूया आपण. उदाहरण, गुणाकाराची सोपी ट्रिक्स. गुणाकार बघा, आता एक उदाहरण आहे, गुणाकार आहे सत्तावीस गुणिला पस्तीस बरोबर किती. तर आता हे जे गणित आहे गुणाकाराचं, याला लोक म्हणजे कमी वेळात काही अवघ्या दोन चार सेकंदात कसं सोडवता येईल याची ट्रिक्स आपण व्यवस्थित बघणार आहोत, म्हणजे शांततेत बघणार आहोत. बघा, तर याची एक सोपी ट्रिक्स काय आहे बघा, दोन गुणिला तीन आणि सात गुणिला पाच. दोन गुणिला तीन बे त्रिक सहा, हे सहा इथे लिहायचे आहे. मग कधीही एक संख्या लिहायची नाही, दोन संख्या म्हणजे याला झिरो सहा करूया आपण, ठीक आहे. बेत्रिक सहा म्हणजे दोन अंकी संख्या असली पाहिजे, मग इथं झिरो सहा झिरो साता पाचा पस्तीस. बघा, म्हणजे याचा असा गुणाकार केला, साता पाचा पस्तीस झाली. ही संख्या आपण या पद्धतीने लिहिलेली आहे. आता इथं आपलं गणित झालेलं नाहीये, मग काय करायचं, सात आणि तीन बघा यांची काय करायची, इथं यांचा गुणाकार करायचा आपल्याला. सात्रिक एकवीस आणि बे पंच दहा. आता यांची बेरीज करायची. बघा, करा बेरीज, एकतीस. किती आलं उत्तर? एकतीस. मग हे एकतीस काय करायचं, इकडचा म्हणजे एककाचा एक अंक सोडून मधात लिहायचं एकतीस. खालचा भाग पुसून टाका आणि याची बेरीज करायची. पहा एकदम पटकन होते. पाच जशास तसे, तीन तीन अधिक एक चार, तीन आणि एक चार, सहा आणि तीन नऊ. आता ही शून्य लिहायची काही गरज नाही. हा शून्य का लिहिला होता, कारण आपल्याला इकडे एक अंक सोडायचा आहे म्हणून इथं आपण लिहिलेला होता. नाही लिहिलं तरी हरकत नाही. तर उत्तर आलं नऊशे पंचेचाळीस. मग आता हे उत्तर आपलं बरोबर आहे की नाही टॅली करून बघूया. सत्तावीस गुणिला पस्तीस पाच ते साता पाचा पस्तीस, पस्तीसला पाच, हातच्या आले तीन, पाच दोन्ही दहा, दहा आणि तीन तेरा, तीन सात एकवीस, एकवीसला एक, हातच्या आले दोन, तीन दोन्ही सहा, सहा आणि दोन आठ, पाचाशी पाच, तीन आणि एक चार आणि आठ आणि एक नऊ. बघा आपण केलेला गुणाकार या पद्धतीने एकदम बरोबर आहे. पण ही गुणाकाराची पद्धत कशी आहे? किचकट. किचकट म्हणण्यापेक्षा वेळ खाऊ आहे. या पद्धतीमध्ये आपल्याला वेळ जास्त लागतो आणि इथं कसं आहे पटकन. आणि ही जी पद्धत आहे, ही जी ट्रिक्स आहे, तुम्ही जर दररोज याच पद्धतीने जर गुणाकार करत गेलात म्हणजे शेवटी आपल्याला पायऱ्यानुसार जर गुणाकार करा म्हटलं तर या पद्धतीने करायचं, आणि या पद्धतीने डायरेक्ट जर उत्तर काढायचं असेल तर या पद्धतीने आपण हा गुणाकार करू शकतो. आणि नंतर खूप सराव झाल्यानंतर या पद्धतीचा गुणाकार करत असताना आपल्याला डायरेक्ट तोंडी उत्तर सुद्धा लिहिता येते. तर असंच एक आणखीन दुसरं गणित पाहूया. बघा दुसरं उदाहरण आहे पंचेचाळीस गुणिला सदोतीस. बघा पंचेचाळीस गुणिला सदोतीस हे उदाहरण आहे गुणाकाराचं. मग आपण झटक्यात करण्यासाठी काय करायचंय बघा, दशका म्हणजे दशका दशकाचा काय करायचा गुणाकार करायचा. चारित्रिकम बारा, बारा इथे लिहिलेले आहे बरोबर. आता एकका एककाचा गुणाकार करा, पाच सते पस्तीस किंवा साता पाचा पस्तीस, पस्तीस इथं आपल्याला लिहायचं आहे. बघा ही झाली एक पद्धत, म्हणजे इथं आपलं गणित झालेलं नाही, पहिली पायरी झाली. मग आता काय करायचं आहे नीट लक्षात ठेवायचं. पुन्हा एकका एककांचं काय करायचं गुणाकार, पाच त्रिक पंधरा, आपण इकडे बाजूला लिहू पाच त्रिक पंधरा आणि चारचा पाडा सात पर्यंत म्हणा किंवा सातचा पाडा चार पर्यंत म्हणा, चारा सात अठ्ठावीस. आता ह्या दोन्हींची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. इथं आपण डायरेक्ट संख्या लिहिली आणि इथं बेरीज करायची आहे, म्हणजे असं. आणि ह्या दोन्हींची बेरीज करा, त्रेचाळीस. किती झाले त्रेचाळीस. मग त्रेचाळीस हा जो अंक आहे तो काय करायचा आहे, एक डिजिट सोडून इथं लिहायचा आहे त्रेचाळीस. बघा म्हणजे एकक सोडून द्यायचा, काहीच लिहायचं नाही आणि याची बेरीज करायची आहे. करा, पाचाशी पाच आले, तीन आणि तीन सहा, चार आणि दोन सहा आणि एक खाली. आता आपण या पद्धतीने केलेला गुणाकार म्हणजे उत्तर किती आलं या गुणाकाराचं? एक हजार सहाशे पासष्ट. मग आपण हा केलेला गुणाकार बरोबर आहे का चुकीचा आहे याची पडताळणी करण्यासाठी आपण काय करूया, पुन्हा एकदा इथं गुणाकाराचं गणित करून बघूया. पंचेचाळीस गुणिला सदोतीस करा. साता पाचा पस्तीस, पस्तीसला पाच, हातचे आले तीन, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस. पुढं बघा, तीना पाची पंधरा, पंधराला पाच, हातचा आला एक. आता तीनचा पाढा चार पर्यंत म्हणा, तीन चौक बारा, बारा आणि एक तेरा. बघा या पद्धतीमध्ये आपला वेळ खूप जातो. लिहा पाच अशी पाच, पाच आणि एक सहा, तीन आणि तीन सहा आणि वरचा एक खाली आला. बघा उत्तर कसं आहे, सेम आहे. म्हणजेच काय, आपल्याला जर फास्ट मध्ये जर उत्तर काढायचं असेल, आता मंथन, प्रज्ञाशोध, शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप अशा परीक्षेमध्ये चटकन उत्तर हवं असतं. मग त्यावेळेस आपल्याला काय करायचं असतो, खाली पर्याय दिलेला असतो. मग तो पर्याय आपण शोधत असलेला पर्याय बरोबर आहे का नाही हे जर बघायचं असेल तर आपल्याला उत्तर करावंच लागतं. मग ह्या उत्तर करण्यामध्ये आपला वेळ जातो. आणि मंथन स्कॉलरशिप या परीक्षामध्ये, स्पर्धा परीक्षामध्ये काय असतं, वेळ कमी असतो, म्हणजे प्रश्नाला वेळ फार कमी असतो. आणि मग आपला वेळ वाचवण्यासाठी अशा नवनवीन ट्रिक्सचा वापर आपण केला पाहिजे. आणि या पद्धतीचा सराव आपण दररोज केला तर ही काही सेकंदातच आपल्याला काय होतं, चटकन उत्तर काढता येतं. मग आपण जेवढा जास्त सराव कराल तेव्हा असं आपल्याला तोंडीच उत्तर काढता येतं, तोंडीच. त्याच्यामुळे काय करायचं आपण, या जर नवीन ट्रिक्सचा वापर केला तर तुम्हाला अवघ्या काही सेकंदामध्ये आपल्याला उत्तर मिळू शकतं आणि आपला जो वेळ आहे तो वेळ वाचू शकतो. आता मंथनच्या परीक्षेला मला वाटतं एका प्रश्नाला दीड मिनिटं फक्त वेळ असतो. मग अशा या प्रश्नामुळे किंवा अशा या ट्रिक्समुळे आपला वेळ वाचतो आणि उत्तर तर आपल्याला करेक्टच मिळतं. तुम्ही या ठिकाणी पाहत आहात दोन्ही पद्धतीचं उत्तर कसं आहे, सारखं आहे. फक्त आपल्याला जी ही जी मेथड आहे म्हणजे दशकानं दशकाला गुणायचं, एककानं एककाला गुणायचं आणि ही गुणलेली संख्या समोर लिहायची. त्यानंतर एकका एककानं आणि नंतर दशका दशकानं गुणायचं, म्हणजे एकक आणि दशक आणि दशक आणि एकक या पद्धतीने गुणाकार करायचा, त्यांची बेरीज करायची आणि ती बेरीज एक अंक सोडून इथे लिहायचा आणि त्याची टोटल बेरीज मारायची, की झालं तुमचं उत्तर. तर बालमित्रांनो, अशाच नवनवीन ट्रिक्स मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे पुढच्या सुद्धा पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.